नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये आज आपण केकची रेसिपी करणार आहोत, जी करायची पद्धत एकदम साधी सोपी आहे. तुमच्या घरी जर का मायक्रोवेव्ह किंवा ओव्हन नसेल तरीसुद्धा तुम्ही असा स्पॉन्जी केक घरच्या घरी करू शकता. हा केक आपण टोपामध्ये करणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घालायची, एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता दूध थोडं थोडं करून घालायचं, हे सगळं एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यात मला थोडंसं दूध कमी वाटतंय, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये अजून थोडं दूध ॲड करते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. छान असं मिक्स करून झालं की मग याच्यावरती झाकण ठेवून एक पंधरा मिनिटांसाठी हे असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे मी चेरी कापून घेते. तुमच्याकडे जर का चेरी नसेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा केक खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. तर मी इथे चेरी सगळ्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. आता हे एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे का घालायचं आहे, आपण जेव्हा केकमध्ये ह्या चेरी घालणार तेव्हा ते एकदम तळाला जाऊन बसू नयेत, यासाठी आपल्याला हे गव्हाचं पीठ घालायचं आहे. इकडे मी टोप प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता रवासुद्धा चांगला फुगला गेलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये one fourth cup milk powder टाकायची आणि वन फोर्थ कप याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकायची, वन फोर्थ कप याच्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला, तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. आता मिक्सरला पुन्हा एकदा व्यवस्थित छान असं फिरवून घ्यायचं. आता हे मला जास्त घट्ट बॅटर वाटते, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी अजून थोडंसं दूध ॲड करते. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित छान असं मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं. म्हणजे हा जो रवा आहे तो चांगला बारीक झाला पाहिजे, जास्त असं जाड राहता कामा नये यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक झालेले तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मिल्क पावडर किंवा कस्टर्ड पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ते स्किप देखील करू शकता, पण असेल तर घाला, कारण खायला खूप टेस्टी लागतो. त्यानंतर याच्यामध्ये टुटी सॉरी जे आपण चेरी कापून घेतली होती ती घालून घ्यायची. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं या बॅटरमध्ये. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा इनो घालते, एक चमचा दूध घालायचं इनो ॲक्टिवेट करण्यासाठी. आता हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि केक टिनला मी सगळीकडून तेल लावून घेतलेलं आहे आणि बटर पेपर घातलेला आहे आतमध्ये. आता हे सगळं बॅटर केक टिनमध्ये घालून घ्यायचं. वरून काही चेरी मी पुन्हा एकदा याच्यामध्ये घालून घेते आहे. याने खूप छान दिसतो केक आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. त्यानंतर काय करायचं आहे, इथे मी जाळी ठेवली आहे टोपामध्ये, त्याच्यामध्ये हा टीन ठेवून घ्यायचा, केक टीन झाकण ठेवून लो फ्लेमवरती आपल्याला पंचेचाळीस मिनिटांसाठी हा केक बेक करायचा आहे. पंचेचाळीस मिनटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता केक छान फुगला गेलेला आहे. आता थंड करून घ्यायचा केक. त्यानंतर याच्या खाचा सगळ्या मोकळ्या करून घ्यायच्या कडेला सुईच्या साहाय्याने. आणि तुम्ही बघू शकता केकसुद्धा आपला आरामात निघलेला आहे. आता हा जो बटर पेपर होता तो काढून घ्यायचा आणि सर्व करायचा. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब देखील करा.